महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना येथे आंबेडकरी संघटना आणि समस्त वडार समाजाच्या वतीने परभणी घटनेच्या निषेधार्थ बंद पाळण्यात येत असून मयत सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू प्रकरणातील आरोपींवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी आंबेडकरी आणि वडार संघटनांकडून जालन्यामध्ये मोर्चा काढण्यात येतोय. थोड्याच वेळापूर्वी जालना शहरातील मामा चौकातून हा मोर्चा निघाला असून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन अंबड चौफुली येथे विसर्जित होणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.